नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर संपूर्ण राज्यामध्ये आता जोरदार पाऊस होण्यासाठी आणखीन किती वाट या ठिकाणी पाहावी लागणार आहे? हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर संपूर्ण राज्यामध्ये आता जोरदार पाऊस होण्यासाठी आणखीन किती वाट या ठिकाणी पाहावी लागणार आहे? हा तुमच्या मनातील सर्वात महत्त्वाचा सवाल आहे. हा माझ्या मनातील सर्वात महत्त्वाचा सवाल आहे. आज भारतवर्षातील व या राज्यातील चांद्यापासून बांद्यापर्यंतचा सामान्य कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर संपूर्ण राज्यामध्ये आता जोरदार पाऊस होण्यासाठी आणखीन या ठिकाणी किती वाट पाहावी लागणार आहे? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर संपूर्ण राज्यामध्ये आता जोरदार पाऊस कोसळण्यासाठी आणखीन किती वाट पाहावी लागणार आहे? या प्रश्नाचं आता अचूक उत्तर घेऊया की अखेर संपूर्ण राज्यामध्ये आता जोरदार पाऊस होण्यासाठी आणखीन किती वाट या ठिकाणी पाहावी लागणार आहे.
तर बघा मित्रांनो, जो काही आपल्यापर्यंत आलेला अंदाज आहे, जो जागतिक हवामान खात्याकडून आलेला अंदाज आहे, जो या देशातील हवामान खात्याकडून आलेला अंदाज आहे, जो राज्यातील हवामान खात्याकडून आलेला अंदाज आहे, सगळ्यांची गोळाबेरीज जर केली तर सगळ्यांचं एकच म्हणणं आहे की या वर्षी ला निनामुळे जोरदार पाऊस आहे. मग अशा वेळी सामान्य कास्तकार बांधव काय विचारतो की बाबा तुमचं ठीक आहे, मी म्हणत नाही चुकीचं आहे, पण जून महिन्यात तर अकरा टक्के पाऊस कमी पडला, जो सरासरी पडतो त्याच्याही पेक्षा कमी पडला. आणखीन जुलै महिन्यात आपण आलो आहोत तर पहिला आठवडा तर असा तसाच गेलाय. मग अशा परिस्थितीमध्ये आम्हाला तर काहीच कळेना झाले की या ठिकाणी पाऊस कधी पडणार, तर या प्रश्नाचं उत्तर देतो. हवामान खात्याच्या मते आज का या ठिकाणी लक्षात घ्या की ला निनाची परिस्थिती शंभर टक्के यावर्षी आहे, पण आणखीन ला निना तयार झाला नाही. म्हणजे काय सांगतोय, ला निना शंभर टक्के येणार, पण आणखीन ला निना त्या ठिकाणी तयार झाला नाही. या ठिकाणी अपेक्षा आहे की पंधरा जुलैनंतर ला निना तयार होण्याची प्रक्रिया सुरू होईल आणि ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या आठवड्यात ला निना त्या ठिकाणी ॲक्टिव्ह होईल. ला निना जसा ॲक्टिव्ह होईल तेव्हापासून पावसामध्ये त्या ठिकाणी आपल्याला जोरदार वृद्धी दिसेल. म्हणजे ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या आठवड्यापासून संपूर्ण राज्यात जोरदार पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. परंतु याचा अर्थ जुलै महिना कोरडा जाणार का, तर नाही. बघा, पंधरा जुलैपर्यंत आपल्याला पाऊस हा थोडाफार दिसेल, पण पंधरा जुलै नंतर जिथं पाऊसच पडला नाही तिथं हलका पडेल, जिथं हलका पडला तिथं मध्यम पडेल, जिथं मध्यम पडला तिथं जास्त चांगला पडेल. आणि लक्षात घ्या, या पद्धतीने एकदा कसं बसं आपण ऑगस्ट महिन्यात प्रवेश केला तर तिथून मात्र पुढे आपल्याला जोरदार ते अति जोरदार पाऊस दिसण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे, कारण ला निना तिथून पुढे ॲक्टिव्ह होणार आहे. भविष्यात संपूर्ण राज्यामध्ये चांद्यापासून बांद्यापर्यंत पाऊस हा कसा पडणार याबद्दल अचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.